झाला मित्रांनो नाश्ता. आता इकडे मेंढरं बसले. तर हे पूर्ण रेसकोसचं ग्राउंड आहे का इकडे. तर चला तुम्हाला वरती जाऊन दाखवतो मी. वर चढून काय टावरवर जातो आणि टावरवरनं सगळं ग्राउंड दाखवतो तुम्हाला आपल्या बिराडाच्या शेजारीचे. काय आपलं बिराड आहे त्यांनी काय इकडे टावर इथं असं. आता त्या टावरवर जाऊन ग्राउंड दाखवतो. वर चाललं मित्रांनो मी आता आपण टावरवर. का मित्रांनो आपल्या बिराडीकडे खाली आहे, आई चालली पाणी घेऊन त्या बिराडीकडेला. तर जे पलीकडे इकडे दुसरी बिराड आहे शेजारी, त्यांची मेंढर आहे तिकडं. तर हो का रेसकोस दावतो तुम्हाला सगळं संपूर्ण. हो का असं रेसकोस आहे मित्रांनो पूर्ण. त्याला लगतच आपला कॉपरेमध्ये वाडा आहे. बघा, संपूर्ण रेसकोस आहे मित्रांनो. हे अख्खा गोल बघू शकतो तुम्ही. जूनमध्ये मित्रांनो रेस सुरुवात आहे तिकडं. जूनमध्ये गोडी यायला सुरुवात होती मुंबईवरून इकडं. तर बघा इथून असं स्टार्टिंग होती. तर इथनं स- हा बारा पॉईंट आहे. तर इथून स्टार्टिंग होते अशी मित्रांनो. तर हा संपूर्ण गोल आहे बघा, तुम्हाला डबल धावतो. मध्ये हेलिपॅड पण आहे, हेलिकॉप्टर वगैरे उतरतात मध्ये. लोक पब्लिकसाठी तिकडं आहे मित्रांनो, बसायसाठी सुविधा आहे बघा. झूम करून धावतो तुम्हाला. ही पुण्याचं मेन रेसकोस आहे मित्रांनो हे. बरंच मोठं आहे मित्रांनो. येणार जरा मित्रांनो आपलं असं हिरो भेटले जरा. काय असं जरा पाणी गेले होतं, टंटणे तुटणे फुटलेलं आहे जरा बारीक बारीक हिरो. हे जरा तिच्या अशी आणली आणि आतमध्ये घातलं जरा. काय असं घराच्या कडेला आहे असं गावलं जरा खात्यात मेंढरं हिरो पारू. काय अशीच फिरावं लागतात मेंढरं मित्रांनो. असं कुठं हिरो पारो बघून वाकडे तिकडे कुठं शेंगा सोंगा असं पाहाला बिला असं गावलं जरा खात्यात. टणटणे आहे जरा, टणटण्याला पाहाला आहे जरा. पाणी गेले ते फुटल्या उन्हाळ्यात दिसत असं गावलं की खात्यात जरा चांगले मेंढरं. काय असं हिरो कवडी मवडी असं गावलं की पारा कशी खाते ते मेंढरं. पाऊस काळातच असं गावतं, उन्हाळ्यात असं कवचित कुठंतरी गावतो मित्रांनो. असं गावलं की जरा बरं असतं मेंढराला गावलं खायला असं की. ते पाणी गेले म्हणून पाणी फुटलेलं आहे आपलं, त्या उगावलं आहे ती. आता उन्हाळ्याचं कायच वास हिरो गावते तेव्हा. काय असं आहे जरा टंटणे बिंटणे हिरव्या जरा खाते ते मेंढरं बघा किती मस्त बघा तर तिथे जिकडे तिकडे पांगून खायला गावलं काय वाटत नाही हो. नाही खायला गावलं नुसती पळत राहतात.
मेंढर असं हिरो बिरो गावलं तरच बसाय गावतं मित्रांनो, नाही तर मग नाही खायला गावलं की मेंढर पळत राहतात, मग नाही बसाय गावत. मग असा थोडाफार आराम भेटतो, असं असं बसायचं आपलं कुठं आराम, हिरो गावले की मग भेटतो आराम तेवढाच. पाला तोडलाय, पाला तोडलाय मित्रांनो. आता इकडला पाला आता वाडाचा तोडलाय जरा, खाते आता आकडीन तोडला आपण. मेंढर आहे ते पाल्या आता शिवरचा एक फांटा ते तोडला होता, काय केला होता काढला होता खाते आता मेंढर आली ते पाल्या. तर गावलं गावलं नव्हतं काय पाला सकाळ धरणं. मित्रांनो आपली मेंढर चरते झाडाखाली शेंग खाते. आणि वर त्या ओट बागड म्हणते ती आहे लटाकली ते काही झाडाला, तुम्हाला दाखवतो झूम करून. त्यांचं शास्त्र असं आहे, त्यांना दिवसा नाही दिसत, रात्रीचं दिसतं. लटाकली ते बाबाची ओट बागड म्हणतात त्याला. या भरपूर आहे झाडाला या कसे लटाकल्यात बऱ्याच झाडाला आहेत सगळ्या, जवळजवळ अख्खं झाड संपूर्ण गज भरले बा, संपूर्ण झाडाला आहेत. वराडे कसा आवाज त्यांचाच येतोय बघा, हे का संपूर्ण झाडाला आहेत लटाकलेले. ओट वागळ म्हणते त्याला. आवाज आला म्हणून वरती बघितलं मी, खाली मेंढरं चरत होती. काय इकडे आपली मेंढरं चरते त्या झाडाखाली. तेव्हा मला वरती आवाज आला, तेव्हा मी वरती बघितलं, तेव्हा अख्खं झाडगच भरलं त्यांनी. ते एकदम दिसायला डेंजरच असतात, त्याला वटवाघळ म्हणतात. ते रात्रीची फिरतात फक्त, दिवसा दिवसभर असेच असतात लटकूनच. मित्रांनो आपली शिळी येईल, तिला तीन कड झाली, ते तुम्हाला दाखवतो. तीन झाले ते करड, दोन बोकड आणि एक पाटे. पलीकडला बोकड आहे, ही पण बोकड आणि ही पाटे. दोनच व्हायला पाहिजे पण तीन झाली. दोन झाले हो, पोटबीट भरतं चांगलं, दूध भेटतं पोटभर. आणि दोन झाली मी चांगली हडकाळ होत्यात, पण ते काय तीन झाली, दोन थोडी बारीक झाले जरा, मग असंच होतं. अरे कळला करड ठेवली ते मेंढराला, बाई शेंग गावली ते कशाच्या काय झाडाचे काय असले झाडाच्या खाते आता मेंढरा. काय होऊन अशी रानात शिळी लय दैन होती, घेता येत नाही करड, करड घ्यायची का मेंढरा आणायची, पण आता घ्यावं लागेल कसं तरी न्यावं लागेल. वाटणी मेंढरा आणता येत नाही, लय दैन होती. ते गडी चांगलं देखणा झालाय बोकड, या काय झालं एक थोडं ते काय बा पलीकडलं असं आहे वायच हाडगाळ झाला तेवढा. दोन वाय जरा बा बारकाटीत दोन झाले असते मी चांगली झाली असती, तीन झाल्यामुळे असं झालं. ते काय आपल्या हातात देवाची करणी.
नमस्कार मित्रांनो, पुणेरी धनगर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज लवकर उठलो, आंघोळ बिंघोळ झाली आज. तर आता नाश्त्याला म्हणलं काहीतरी बनव. तर आई म्हणली पोहे नाही, तर आईला म्हणलं पोहे बनव. तर आपली शिळी येईल काल, तर आई म्हणली जाती जात चिक काढून आण, तुला खरंच बनवून देते. तर चला चाललोय मी आता चिक काढायला, नाना उडकणार आहे शिळी. तर चला बघूया आपला कसा होतोय खरूज आज नाश्त्याला करणार आहे. मित्रांनो, आपले काल यायला शिळीचं चिक काढायचं चाललंय नानाचं. चिक काढून आपण खरंच बनवणार आहे. काय पिल्लं पिऊन दूध उरले, त्यामुळे आता काढणार दूध. आता दूध काढून आपण चिक बनवणार आहे. तर चला आता आपण कसा होता आपला चिक बघू. नाना चालले दूध काढायचं, आईचं चाललंय दूध गाळून घ्यायचं. चिक आपला बोल्यात खाली खरंच बनवणार आहे आपण आता. घेतला आईने गाळून बुगल्यामध्ये. आणि ठेवले आता चुली बुगलं. मित्रांनो, आपल्या चिकाला चांगला जाळा लागलाय बुगल्याला, लगेच चिक लागलाय तयार व्हायला हळूहळू. आईने पाट्या इकडं सूट बारीक करून घेतली चिकात घालायसाठी. आईने साखर टाकून घेतली वरनं. साखर टाकून हलवून घेतलं चमच्याने मित्रांनो. आईने वरून थोडी सूट टाकून घेतली चाळणीने गाळून बारीक बुका करून घेतला आता वाटून वरून टाकून घेतली. अजून पदार्थ लागतो मित्रांनो, पण आपल्याकडे नाही अजून दुसरं. मित्रांनो, आपला खरू झाला तयार आता. तर आपण साध्या पद्धतीने केला मित्रांनो. आणि ते खापी पडत्या करतात ते असं नसतं मित्रांनो, त्याला दुसऱ्या बुगल्यात आत गरम पाणी ठेवायचं, त्यात मग दुसऱ्या दूध वतून ठेवायचं, मग ते चांगल्या खापी होत्यात. तर आपल्याकडे रानात काय एवढं आपण साध्या पद्धतीचं बनवलाय. झाला मित्रांनो आपला तयार आता. मित्रांनो आपला तयार. तर आईनी दिलाय मला ताटले ते का इकडं, आता मी खाणार आहे. शिजलाय मस्त बघी.
कमी तर काय लागलाय पाय आता, पाय मोडला होता, पाय टेकावती आता, वाकडाच लागलाय पण टेकावती आता, पाय मोडला होता ठीक आहे टेकावती आता. मेंढर मेंढर सोडा उशीर आलाय का कोकण इथले हाणून सगळे आतमध्ये. आता मेंढर बोला उभी राहिली ते मेंढर इकडे बोलवायचे ते आता सोडली ते मेंढर. आता काय मेंढर घेऊन चाललोय अरे काय बघू आज दिवसभर काय काय होते मेंढराला खायला. काय निघालो आता वाड्यात ना, वाडा आहे बिराडे मागं निघालो आता मेंढर घेऊन.